नमस्कार, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवूया पुरणपोळी. पुरणपोळी आपण पीठ लावून करतो आणि तेल लावून पण करतो. तर आज एक नवीन पद्धतीने कसं करायचं बघूया. एक वाटी मी इकडे हरभऱ्याचं डाळ घेतले आहे. तर एक अर्धा तास भिजत ठेवले, मग त्याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं तेल आणि हळद लावून शिजवून घेतले. अशा प्रकारे पूर्ण मऊशीर शिजले पाहिजे. मग त्याचा जो कट येतो ना, ते कट सगळं साईडला काढून ठेवायचं. म्हणजे ह्याच्यामध्ये एकही थेंब पाणी न राहता अशा प्रकारे आपण पूर्ण पाणी निथळून घ्यायचा. मग एक वाटी डाळ घेतली तर एक वाटी इकडं मी गूळ घेतले आहे. तर आपण गूळ पण घेऊ शकतो किंवा साखर पण वापरू शकतो, पण गुळाचा चव चांगले येतात. मग गूळ आणि डाळ एकदम छान असं मस्त शिजवून घ्यायचं, म्हणजे पाणी न राहत. तर त्याच्यामध्ये आपण मसाल्यामध्ये वेलची आणि चार लवंगा भाजून पूर्ण पावडर करून त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले आहे. आता हे पुरण थोडं थंड होईपर्यंत साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊया. आमच्याकडे इकडे ना पोळी करायचं पीठ वेगळंच मिळतो. जर आपल्याकडे पण मिळत असेल तर एकदा नक्की घ्या आणि त्या पिठापासूनच बनवून घ्या, खूप छान होतात. तो पीठ ना थोडासा रवाळसारखा असतो, तर त्याच्यामध्ये मीठ आणि तेल घालून पाणी घालून छान मऊशीर अशा प्रकारे मी मळून घेतले आहे. आपण इकडे बघू शकता खूप छान मळून झालेलं आहे. तेल घातल्यामुळे आणि वरून थोडंसं तेल लावल्यामुळे हाताला चिकटणार पण नाही. मळलेला पीठ आणि आपण पुरण जे करतो ना एकाच हातामध्ये असलं तर पुरण पोळी आपलं छान येतात. पुरणपोळी करताना ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. पुरण आहे ना ते पूर्ण आता गार झालेलं आहे. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेत आहे. पण जसं प्रकारे करून घेतो ना तसंच करून घेऊ शकतो, किंवा पुरण यंत्र असतो त्याच्यामध्ये पण आपण हा पुरण बारीक करून घेऊ शकतो. आता सगळे तयारी झाले आहे. पीठ पण छान मऊशीर म्हणजे आपल्या पोळी करण्याच्या हातात आले आहे. मग मी एका प्लास्टिकच्या पेपरवर किंवा आपण एक बटर पेपर पण घेऊ शकतो, त्याच्यामध्ये थोडंसं एक लहान गोळा घ्यायचा, मग त्याच्यामध्ये पुरण भरून अशा प्रकारे आपण थापून केले की खूप छान मऊशीर आपला पोळी तयार होतो. आणि मुलांना पण खूपच मऊशीरने लहान लहान केले ना आवडतात. ह्याच्याने थोडंसं मोठं पण करू शकतो, पण लहान लहान केलेलं म्हणजे एकदम सुंदर खूप छान दिसतात. हे आपण इकडे बघू शकता, एकदम मऊशीर आपली पोळी तयार झाली आहे आणि कलर पण किती छान मस्त आले आहेत. लहान लहान पोळ्या आहेत. जर आपल्याला अशा प्रकारे त्याच कणकेमध्ये आपण पुरण घालून आपण लाटून पण करून घेऊ शकतो. एकदा नक्की अशा प्रकारे ट्राय करा, कधी नाही केलं तर, कारण हा कर्नाटकमध्ये फारच म्हणजे फेमस आहे आणि खूपच छान मऊशीर असतो. 2-3 दिवस आरामात आपले मऊशीर अशाच प्रकारे राहतात. कर्नाटकमधले असेल किंवा कर्नाटकमध्ये कधी खाल्ले असेल तर आपल्याला माहीतच असेल. अशा प्रकारे एकदा नक्की अशा प्रकारे ट्राय करा. आणि हा रेसिपी आपल्याला कसं वाटलं हे पण मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना ॲडव्हान्स होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.